सूरज गावडे. आज या ठिकाणी दुपारी जवळपास 3च्या दरम्यान पळस्टिका फाटा येथे आमच्यासमोर एक अपघात झाला. त्या अपघातामध्ये आमच्याच घोडेगाव गावच्या हद्दीतील तीन छोटी छोटी मुले ती एका प्रायव्हेट बसच्या खाली गेली आणि त्यांनी त्यांचा प्राण तिथं गमावलेला आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. पण मा एकच म्हणणं आहे का बाबा, असं प्रशासनाने काहीतरी लक्ष देऊन बारीक पोरांना गाडे बिडे द्यायचं धाडस मुलांच्या पालकांनी नको करायला. आज त्या कुटुंबावर एवढे परिस्थिती आली, अशी कुणालाच नको येऊन द्यायला. आणि याच्यासाठी एकदम गरीब परिस्थिती, त्यांच्या घरचे बाबा रोजंदारी करून सगळे एकदम पार मागासवर्गीय असे लोक ती ईद आलेली आहेत, पाहिलेली आहेत.
जी घटना घडली, तुम्ही प्रत्यक्ष पाहिली?
हा, प्रत्यक्ष पाहिली.
ना मग ती प्रत्यक्ष घटना काय घडली आणि कशी घडली तेवढीच फक्त सांगा.
घटना याच्यानंतर मी स्वतः तिथं गेल्याच्या नंतर जी दोन मुलं आहेत ती गाडीच्या पुढं पडली होती आणि एक जण पुढच्या चाकाच्या खाली मध्ये पडला होता. पण त्यांची परिस्थिती एवढी डेंजर होती का तिथली आजूबाजूची काय वैयक्तिक मदत पण कुणी करू शकत नव्हतं. म्हणजे ॲक्सिडेंट दरम्यान म्हणजे ऑन the spot ते डेड झाले होते. असं म्हणजे काय हालचाल बिलचाल काय होत नव्हतं. त्यांच्या घरच्यांना बिरच्यांना काहीतरी न्याय दिला पाहिजे, याच्यात काहीतरी लक्ष घातलं पाहिजे अशी मागणी आहे.
ओके.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य.